मित्रांनो, bigg boss Marathi season पाचचा ग्रँड फिनाले आलेला आहे आणि कंटेस्टंटच्या जर्नी व्हिडिओज शूट झालेले आहेत. मित्रांनो, याच्याच वरती एक अपडेट आलेली आहे, तर जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, काल त्या ठिकाणी शिव ठाकरेची घरामध्ये एंट्री झाली आणि शिव ठाकरे त्या ठिकाणी कंटेस्टंटच्या जर्नी व्हिडिओज दाखवण्यासाठीच आलेला आहे. आणि यावेळेसच्या ज्या जर्नी व्हिडिओज आहेत ते बिग बॉसच्या घरात दाखवलं न जाता ते आपल्याला यावेळेस दुसऱ्या ठिकाणी दाखवणार आहेत. म्हणजेच कंटेस्टंटला जे आहेत ते एका वेगळ्या ठिकाणी नेणार आहेत आणि बिग बॉसच्या इतिहासात पहिल्यांदाच असं होताना आपल्याला दिसणार आहे. आणि कंटेस्टंटचे जर्नी व्हिडिओज पूर्ण पब्लिक समोर त्या ठिकाणी कंटेस्टंटला दाखवण्यात येणार आहेत. मित्रांनो, सूत्रांच्या माहितीनुसार कंटेस्टंटच्या जर्नी व्हिडिओज एका मॉलमध्ये त्या ठिकाणी सगळ्या पब्लिक समोर शूट झालेला आहे आणि कंटेस्टंटच्या जर्नी व्हिडिओज आपल्याला आज किंवा उद्यापासून दिसायला सुरू देखील होणार आहेत. तर मित्रांनो, हीच होती अपडेट की बिग बॉसच्या इतिहासात पहिल्यांदाच कंटेस्टंटच्या जर्नी व्हिडिओज आपल्याला दुसऱ्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर कंटेस्टंटच्या जर्नी व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात आणि कोणत्या सदस्याची जर्नी व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात जास्त पाहायची उत्सुकता आहे हे देखील सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.